बाबा, कोणत्या विभागाचे तुम्ही?
जामखेड.
जामखेडचे.
नगर.
वय काय तुमचं?
ब्याऐंशी संपले.
ब्याऐंशी संपलंय. आजोबा, तुमचं किती वय आहे?
अठ्याहत्तर.
अठ्याहत्तर. किती मोहीम आहे तुमची?
माझी दुसरी आहे. माझा मुलगा येत होता पहिला.
दुसरी मोहीम. हा, आणि तुमची मोहीम किती आहे?
माझी चौथी.
चौथी मोहीम आहे. बर बर.
मी कंडक्टर होतो एस टी मध्ये.
अच्छा का, असं.
काय वाटतंय मोहीम?
आजकालच्या
तुम्हाला बघून आम्हाला भरपूर जोश आला बर का.
आणखीन एक विचारतो, आजकालच्या पिढीला काय सांगता तुम्ही मोहिमेबद्दल?
आजकालच्या पिढीला व्यायाम करायचा, जोरबाटा काढायचा, व्यसन नाही करायचं बिलकुल कुठलंही.
बर
आणि सकाळी उठल्या उठल्या दूध प्यायचं, चहा कधीच प्यायचा नाही.
बर
गोवा, मटका, तांबू काही आज असलं काहीच काही करायचं नाही. आणि स- आपल्या आया बहिणी आहेत ना, त्यांना आपल्या बहिणीप्रमाणे सांभाळायचं. ही आपली संस्कृती आहे.
बरोबर.
तरच आपण अं, आपल्या शिवबाचे आपण हे केले समजा, अनुकरण केलेले आहे. मा- आपण मावळे आहेत त्यांचे आणि मावळ्याने असं कुठलंही कृत्य वाईट करायचं, जर आपण जर बघितलं एखादं कृत्य तर त्या ठिकाणी त्या माणसाला लगेच त्याच्यावर हल्ला करायला पाहिजे.
तुमचे पाय दुखतात का?
नाही.
मग आजकालच्या पोरांना तुम्ही काय सांगता? तुमचं वय एवढं आहे, तुम्ही आलात हा.
तेच सांगतो मी.
आजकालचे पोरं मोहिमेला पण काही आलेले लगेच बसतेत गाडी पैसे जाऊन.
आजकाल त्याच पोरा त्याच पोरांना सांगतो मी, मग बसायचं नाही.
हम्म. कुणाचं नाव घ्यायचं आणि पुढे चालायचं.
शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज नाव घेऊन पुढे चालायचं.
वा, चला, छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.